औज इथल्या जळीतग्रस्त कुटुंबियांची भेट घेऊन ज्येष्ठ समाजसेवक महादेव कोगनुरे यांनी त्यांना मदतीचा हात दिला आणि सामाजिक बांधिलकी दाखवून दिली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज मंद्रुप इथं शुक्रवारी 2 ऑगस्ट रोजी सकाळी सिराज शेख यांच्या घरात शॉक सर्किटनं अचानक आग लागून संपूर्ण घर बेचिराख झालं. जवळपास 1.5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जळून खाक झाला. त्यामुळं शेख कुटुंबियांचा संसार उघड्यावर पडला. याची माहिती MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा ज्येष्ठ समाजसेवक काँग्रेस नेते महादेव कोगनुरे यांना मिळताच त्यांनी स्वतः या ठिकाणी जाऊन भेट घेतली आणि मदतीचा हात देत आपल्यातील माणुसकी पुन्हा एकदा दाखवून दिली. महादेव कोगनुरे हे सातत्यानं जळीतग्रस्तांच्या मदतीला धावून त्यांना आधार देण्याचं काम करतात. त्यांच्या या वृत्तीचं सर्वत्र कौतुक होत आहे. दरम्यान शेख कुटुंबियांना दुःखातून सावरण्यासाठी आणि त्यांना धीर देण्यासाठी आपण या ठिकाणी आलो. आपण गेली अनेक वर्ष जळीतग्रस्तांचं दुःख जवळून पाहिलं आहे, त्यामुळं त्यांना धीर देणं गरजेचं असून हेच काम आपण करत असल्याचं ते म्हणाले. यावेळी पोलीस पाटील नागेश उंबरजे, सरपंच विकास किरके, तलाठी निंगू कोळे, कोतवाल भाऊसाहेब गायकवाड, निवृत्त शिक्षक कुंभार इस्माईल शेख, बाबूलाल शेख, प्रथमेश गायकवाड, मल्लिकार्जुन करडे, विठ्ठल गायकवाड, अयुब मकानदार, सुपुत्र कोरे, प्रथमेश कवडे, चंद्रकांत शेंडगे आदींसह प्रतिष्ठित नागरिकांची उपस्थिती होती.